नमस्कार मंडळी, वात्रटायनमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. exitpoll आले, जे व्हायचं तेच झालं. मोदी विरोधकांचा अक्षरशः तीळपापड झालाय. हे मॅनेज्ड exitpoll आहेत. राहुल गांधी म्हणाले ही मोदी फॅन्टसी आहे. मल्लिकार्जुन खरगे म्हणले लिहून ठेवा, आमचे दोनशे पंच्याण्णव ते तीनशे दहा येणार आणि आम्ही सत्तेवर येणार, मोदी घरी जाणार. शिवसेनेचं मुखपत्र सामनामधनं मोदींना वाटेल ते टोमणे मारण्यात आले, मोदी घरी जाणार इथपर्यंत झालंय. काँग्रेसचेच एक ज्येष्ठ नेते रमेश यांनी तर सांगितलं की म्हणजे मी दीडशे कलेक्टरना फोन लावले आणि तुम्ही काय फेरफार केलं हे विचारलं, पण नंतर जयराम रमेश हे not reachable झालेत. मग शेवटी काय आहे की मोदी विरोधक म्हणजे mahavikasaghadi, त्यात नाना पटोले आले, त्यात uddhav thackeray आले, त्यात sharad pawar आले, या सर्वांनी प्रचंड आगपाखड केली या एक्झिट पोलवर. आता एक गंमत बघा की दोन हजार चौदा किंवा दोन हजार एकोणीसमध्ये हेच exitpoll करणारी ही चॅनल्स होती, पण त्यावेळेला shivsena भाजप युती होती म्हणून कोणाचंही तोंड उचकटलं नव्हतं ह्याच्यावर टीका करण्यासाठी. पण ठीक आहे, काय हे शेवटी अंदाज आहेत, अंदाज खोटे ठरू शकतात, चुकू शकतात. आणि फार आता वेळ नाही आहे, अगदी बारा तेरा तासांचा अवधी आहे आणि खरोखरचे निकाल बाहेर येणार आहेत. आता एक गंमत बघा की मी काही चॅनल्सचे आकडे दाखवतो. या सर्वांनी जे काही आकडे सांगितले ते साडेतीनशेच्या खाली नाही आहेत, म्हणजे मोदींचे विजयाचे खासदार साडेतीनशेच्या खाली नाहीत आणि चारशे एकच्या आसपास आहेत. तर हे सगळी चॅनल्स म्हणजे हे चुकीचे ठरू शकतात का, हा पहिला मुद्दा आहे. पण सगळ्यांना चुकीचंच ठरवायचं जर ठरवलं तर आमचाही नाईलाज आहे. ऐका तर कोणत्या चॅनलनी कुठले आकडे सांगितलेत हे आपण प्रथम बघूया. हे बघा, न्यूज चोवीसनी चारशे, ए बी पी माझा तीनशे त्र्याऐंशी, न्यूज स्टार न्यूज म्हणजे तीनशे एकाहत्तर, रिपब्लिक टी व्ही तीनशे एकोणसाठ. नंतर हे कुठलं चॅनल आहे, हे जन जन की बात तीनशे ब्याण्णव, टाइम्स नाव तीनशे अठ्ठावन्न, न्यूज एटीन तीनशे सत्तर, दैनिक भास्कर तीनशे पन्नास, टी व्ही नाईन तीनशे बेचाळीस, इंडिया टी व्ही तीनशे एकाहत्तर, M V news nation तीनशे अठ्ठ्याहत्तर, इंडिया टुडे चारशे एक असे हे सर्वांचे आकडे आहेत. ह्यातले म्हणजे बहुसंख्य साडेतीनशेच्या वरच आहेत. कदाचित सगळेच एकदम चुकतील असं जर कोणाचं शिवसेनेचं उबाठा गटाचं म्हणणं असेल तर त्याला आपला नाईलाजच आहे शेवटी. पण ही झाली आजची पार्श्वभूमी आणि आजच्या या पार्श्वभूमीवर आता एका आजची vatratika. आजच्या वात्रटिकेचं शीर्षक आहे, आज स्वप्न लुटणार उद्या थोबाड फुटणार. आज स्वप्न लुटणार उद्या थोबाड फुटणार. ऐका तर, कपाळ करंट्यांचं आजचा दिवस बरंच बरं आहे. कपाळ करंट्यांचं आजचा दिवस बरंच बरं आहे. exitpoll बद्दल बोलतील ते आज खरं आहे. मोदींना शिव्या, पंतप्रधानपदाची स्वप्न लुटणार, निकाल उद्या सकाळी सकाळी थोबाड फुटणार. मोदी गेलेचा टाहो स्वतःच्या पेपरात फोडला आहे. ऐका, सामनाचा आजचा अग्रलेख आहे. मोदी गेलेचा टाहो स्वतःच्या पेपरात फोडला आहे. भाजपनं मीडिया मॅनेज केला, संबंध जोडला आहे. पप्पू नाना खरगेनं अंदाजाचा आकडा खोडला आहे. रडत राऊतानं बोटं मोडण्याचा विश्वविक्रम मोडला आहे. शेवटी काय, गल्लीदादाच्या सौजन्यानं रोज मेजवानी झोडतात. गल्लीदादाच्या सौजन्यानं रोज मेजवानी झोडतात. बायको पुढं म्याव मांजर इथं अकलेचे तारे तोडतात. उद्या घोडा मैदान आहे, उद्या घोडा मैदान, मग जेवून प्या किंवा पिऊन जेवा. ऐका, उद्या घोडा मैदान, मग जेवून प्या किंवा पिऊन जेवा. देशात चारशे पार, राज्यात चाळीस, चला लिहून ठेवा. तर मंडळी, ही होती आजची vatratika. नेहमीप्रमाणे लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगा. चला उद्या भेटूया. उद्या तर निकालाचा दिवस आहे. मनापासून धन्यवाद.